जेजुरी मोरगाव रस्त्यावर किर्लोस्कर कंपनीसमोरील ढाब्यासमोर उभ्या असलेल्या पिकअप वाहनाला स्विफ्ट डिझायरने दिलेल्या धडकेत एका महिलेसह 7 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून 4 जण गंभीर जखमी आहेत. ही घटना रात्री 7:15च्या सुमारास घडली. मृतांमधील लोक इंदापूर, बारामती, भोर तालुक्यातील आहेत. यात ढाबा मालक, त्याचा कामगार, पिकअप वाहन चालकाचा मृत्यू झाला. सोमनाथ रामचंद्र वायसे, रामू संजीवन यादव दोघेही राहणार नाझरे, तालुका पुरंदर. अजय कुमार चव्हाण, उत्तर प्रदेश. अजित अशोक जाधव, तालुका भोर. किरण भारत राऊत, तालुका इंदापूर. अश्विनी संतोष यसार, सोलापूर. अक्षय शंकर राऊत, तालुका बारामती अशी अपघातात मृतांची नावे आहे. यात एकाची अद्याप ओळख पटली नाही. सचिन बाजीराव तांबट, तालुका भोर. सोनाली किरण राऊत, तालुका इंदापूर. माही किरण राऊत, तालुका इंदापूर. सार्थक किरण राऊत, तालुका इंदापूर अशी जखमी झालेल्यांची नावे असून याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुण्याहून मोरेगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात होती. एका कंपनीसमोरील हॉटेलमध्ये पिकअप टेम्पोमधील साहित्य उतरवण्याचे काम सुरू होते. त्यावेळी जेजुरीकडून इंदापूरकडे जाणाऱ्या कारने पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिली. यात स्विफ्ट कारमधील 6 जण तर पिकअपमध्ये असलेल्या 2 जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यावरून अपघाताची भीषणता घटनास्थळी दिसून येत होती. अपघाताच्या घटनेनंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांनाही पाचारण केले. जखमींना जवळील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविले आहेत. जेजुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.